PM किसानबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीएम किसानचा 17 वा हप्ता या तारखेला मिळणार आहे. तर तुमच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपयाची रक्कम इथं जमा होणार आहे. तर 100% तुमच्या बँक खात्यात पीएम किसानचा जो काही हप्ता आहे तिथं जमा होणार आहे. फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहे व कोणत्या जिल्ह्यात वाटप होईल पीएम आणि नमोचा, या दोन्हीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे आहे 6000ऐवजी आता तुम्हाला 18,000 रुपये मिळणार आहे. तर इथं पीएम किसान आणि नमो शेतकरी यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर बरेच शेतकऱ्यांना पहिले 6000 रुपये मिळणार होते, तर आता 18,000 रुपये मिळणार आहे. तर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेची नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. जर तुम्ही नोंदणी केलेली नसेल तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर नोंदणी कशा प्रकारे करायची यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर पीएम किसानचा 17 वा हप्ता येत्या बुधवारला 17 तारखेला तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर ही सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुम्हाला तुमच्या आधार लिंक खात्यात पीएम किसानचा 17 वा हप्ता इथं जमा होणार आहे. हो, बरेच शेतकरी यामधून अपात्र ठरलेले आहेत. तर त्यांची अधिक KYC झालेली नाही पीएम किसानची, त्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना पीएम किसान त्याचप्रमाणे नमो शेतकरीमधून योजनेमधून सुद्धा बाद करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही KYC केलेली नसेल किंवा तुमची eKYC बाकी राहिलेली असेल तर आजच करा. eKYC कशाप्रकारे करायची यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तर घरबसल्या तुम्ही तुमची पीएम किसानची KYC करून घ्या. त्यानंतर तुमच्या बँक खात्यात जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर तुम्ही इंडियन पोस्ट ऑफिसचं बँकेचं पासबुक उघडून घ्या. त्यामध्ये पीएम किसान आणि नमोचे असे दोन्ही मिळून तुमच्या बँक खात्यात हप्ते जमा होतील. जर तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर ते प्रॉब्लेम कशाप्रकारे सॉल्व्ह करायचा आहे यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज मी कालच अपलोड केलेला आहे. ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कशाप्रकारे सॉल्व्ह करायचा आहे ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे पीक विमासुद्धा वाटप ज्या सुरू झालेला आहे, तर खरीप पीक विमा त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रूव्हल झालेला आहे. तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे की कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा किती तारखेला पीक विमा जमा होईल, अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.